नमस्कार, मी निशा भानसे. मी पन्हाळा येथे आज मिलिंद गुळवणी सर यांच्या घरी आलेले आहे. त्यांना मी आपल्या कंपनीचे प्रोसेफ, आर्थो आणि ग्लु- बेरी सेफ हे तीन प्रोडक्ट दिले होते. गेली तीन ते चार महिने हे प्रोडक्ट वापरतात सर आणि त्यांना आलेला रिझल्ट आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार सर, आपण आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव मिलिंद दत्तात्रय गुळवणे. निशा मॅ निशा भानसे मॅडमच्याकडून मी सगळं प्रोडक्ट्स वगैरे घेतले आणि कंटिन्युअस हे तीन महिने घेतले. आणि पहिला मला त्रास होत होता, मी तबक उद्यानमध्ये सर्व्हिसला आहे. एकूण त्या पावणे दोनशे पायऱ्या आहे, पावणे दोनशे पायऱ्या वर खाली करून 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 माझे पाय दुखत होते. मग त्यावेळी ह्यांच्या प्रॉडक्टची मला सगळं ओळख करून दिली आणि त्यानंतर सांगितलं की असं कंटिन्युअस हे तिने घ्यायला पाहिजे. आणि त्यानंतर माझ्या एक आनंदाची बातमी अशी आहे, हे मी जे आता खाली राजदिंडी रस्त्यानं बार पाऊल वाटून जातो, ह्याच्या अगोदर मला एक महिना मी कंटिन्युअस मेडिकल होतो, माझा गुडघा सुजला होत होता, पायातनं वे असंख्य वेदना होत होत्या. मग त्यावेळेस आणि हे औषध चालू केल्यामुळं मला याचा फायदा झाला. मला आता माझ्या कळ बऱ्याचशा म्हणजे जवळजवळ नव्वद टक्क्याहून माझ्या असं कमी केलेलं आहे आणि हा कोर्स मी तीन महिने कंटिन्युअस केलेला आहे. आणि आता हा एक मी का परत प्रो चांगलं होण्यासाठी परत हा मी एक डबा एक पॉईंट करतो. आणि माझी एक सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही जे औषधे घेता ती बाहेरची बाकीची औषधं काही घेत बसू नका, गोळ्या वगैरे काही घेऊ नका, ते तात्पुरतं मलम पटवतो. आणि ह्याचा बेनिफिट असा झाला की तीन त्यांनी सांगितल्या महिन्या म्हण म्हणण्यानुसार या औषधाचा मला इतका उपयोग झाला की मला आता काम करताना वगैरे थकल्यासारखं काय वाटत नाही, काय नाही. मी पण तब्येत सांभाळून काम करतो. पा साईडनं मला जाता येत नव्हतं, आता तिथं मी आरामशीर कसला आधार न घेता व्यवस्थित चालू शकतो. आणि मी हा ते परत हा डबा हा ह्याच्याकडनं घेतलेला. बाकीच्यांनी ह्याच्या कुठल्याही बाकीच्या जे डॉक्टर घेतात त्या गोळ्या घेऊ नका, कारण तेवढ्यापुरतंच हे बरं होतं, परत बेग. म्हणून सर्वांना मी सांगतो ह्या प्रोडक्टची तुम्ही सवय. जर काय अडचण असेल निशा मॅडमना गाठ पडा किंवा माझी संपर्क करा. मी ह्या कंपनीची सगळ्याची सहमत आहे आणि हे केल्यानंतर मी तुमच्या कंपनीचं अगदी मनापासून अप अपेक्षा म्हणजे ईश्वरची प्रार्थना करतो. मला ह्या तुमची कंपनीची अगदी चांगली मॅडम भेटल्या, निशा मॅडम, यांनी मला अगदी व्यवस्थित काम केलं. मी आता माझे रिटायरमेंटला माझे एक नऊ महिने राहिलेले आहेत आणि मी हा प्रॉडक्ट्स लगेच बंद करणार नाही, मी हे घेणार आहे, कारण परत मला एनर्जी राहिली पाहिजे. म्हणजे धन्यवाद, धन्यवाद.
आपण आपले आमचे प्रोडक्ट घेऊन समाधानी आहात का सर?
हा, अगदी खूप समाधान आहे मी, खूप खूप समाधान आहे.
इतर लोकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
आम्ही इतर लोकांना सांगेन की हा हा जे औषध आहे हे चांगलं आहे. आणि माझा तुम्ही बाकीचं तुम्ही पायाच्या आधी मी तबक उद्यानमध्ये पावणे दोनशे पायऱ्या जात होतो एक असं दिवसातून माझ्या सतात शेतात खेपा होत होत्या, पाय सुजत होते, चालता येत नव्हतं. ही माझी परिस्थिती आहे. तर तुम्ही पाय दुखणाऱ्याने ही डायरेक्ट ह्या कंपनीची संपर्क करा, तुम्हाला शंभर टक्के याचा रिझल्ट शंभर टक्के माझ्यावरनं विचार करा आणि तुम्ही कंपनीच्या संपर्क साधा.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद. नमस्कार.